GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. दोन हजार पाच पूर्वी नियुक्त सरकारी कर्मचारी पण शंभर टक्के अनुदान दोन हजार पाच नंतर मिळालेल्या शाळांतील सरकारी कर्मचारी, विशेषतः शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असं एक परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं कोणती ती सुविधा त्यांना मिळालेली आहे, कोणती मागणी मान्य झालेली आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहता, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त पण शंभर टक्के अनुदानावर आलेल्या दोन हजार पाच नंतर आलेल्या सरकारी कर्मचारी, विशेषतः शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा जुन्या पेन्शन संदर्भातला लढा अद्याप सुरू आहे. या संदर्भातले जुन्या पेन्शनचे प्रस्ताव सादर करण्यासंदर्भात परिपत्रक निर्गमित झालेले आहेत. या अनुषंगानं हे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जुनी पेन्शन मिळण्यासाठी प्रस्ताव सध्या दाखल करत आहेत आणि या अनुषंगानं ही सुविधा पूर्ववत लागू करण्यासंदर्भातलं एक महत्त्वपूर्ण असे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी पी एफ खाते जे आहेत ती पूर्ववत सुरू करण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. या कर्मचाऱ्यांचं, या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी पी एफ खाते जी आहेत ती सध्या बंद आहेत, त्यांची खाती उघडलेली नाहीत. मग या कर्मचाऱ्यांची खाती जी आहेत ती पूर्ववत सुरू करण्यासंदर्भातलं महत्त्वपूर्ण अशी मागणी होती. या संदर्भात आंदोलनसुद्धा करण्यात आलेलं होतं. या अनुषंगानं धाराशिव जिल्ह्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी पी एफ खाते पूर्ववत सुरू करण्यात यावेत या कार्यालयात संदर्भीय पत्रान्वये दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी एक दिवसाचं धरणे आंदोलन करण्याबाबत कळवलेलं होतं आणि या सदर निवेदनाची प्रत यासोबत संलग्न करण्यात येत असून त्या अनुषंगानं संबंधित भविष्य निर्वाह निधी खाती चालू करण्यासंदर्भात आपल्या स्तरावरून कार्यवाही करून सात दिवसात सविस्तर अहवाल संबंधितास व या कार्यालयात सादर करावा अशा पद्धतीचं शिक्षण उपसंचालकांचं पत्र निर्गमित झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांची जी पी एफ खाती जी आहेत ती खाती पूर्ववत सुरू होणार आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.